जसजसा उन्हाळा वाढतो तसतसे शरीरामध्ये सुद्धा उष्णता वाढते, डोळ्यांची जळजळ होते, पोटामध्ये आग पडते, जेवण नकोसे वाटते. त्यासाठी शरीराला थंडाई देणारे एकदम झटपट अगदी पाच मिनिटांमध्येच तयार होणारे खरबूज मिल्कशेक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये खरबूज खाणे हे शरीरासाठी खूप फायदेशीर असते. उन्हाळा आला आणि आपण खरबूज घेतले नाही असे कधी होतच नाही. खरबूज घेतल्यानंतर तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. खरबूज मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतले आहे. यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि मेन इंग्रेडियंट्स तो म्हणजे खरबूज. सध्या बाजारामध्ये खूप खरबूज मिळतात. यासाठी खरबूज घेत असताना ते ताजे असे असावे. वजनाने म्हणाल तर हे खरबूज आठशे ग्रॅम इतके आहे. ताजे खरबूज हे वजनाने खूप जड असते. यासोबतच या खरबुजाला खूप जास्त गर असतो. असे खरबूज खाताने सुद्धा खूप गोड लागते. त्यासाठी शक्यतो खरबूज घेत असताना वजनाने जड असावे. यानंतर इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम म्हशीचे दूध घेतले आहे. सुरुवातीलाच या दुधाला चांगले तापून एक तासभर फ्रीजमध्ये थंड करून घेतले आहे. यानंतर इथे मी साखर घेतली आहे. वजनाने म्हणाल तर ही साखर शंभर ग्रॅम इतकी आहे. साखरेचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकतात. यानंतर इथे मी काही सुकामेवा घेतला आहे. पाच ते सहा पिस्त्याचे काप, पाव चमचा विलायची पूड, चार ते पाच काजूचे तुकडे आणि पाच ते सहा बदामाचे काप घेतले आहेत. यासोबतच इथे मी पाच ते सहा आईस क्यूब घेतले आहेत, म्हणजे आपले मिल्कशेक एकदम छान थंडगार असे होईल. ही होती आपली पूर्वतयारी. आता आपण मिल्कशेक कसे बनवायचे ते पाहूयात. सुरुवातीलाच या खरबुजाला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे, कारण खरबुजावरती खूप फवारणी केलेली असते. त्यामुळे हे खरबूज मार्केटमधून आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून एक ते दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते, म्हणजे मग खरबूजसुद्धा छान थंडगार असे होते. आता आपण हे खरबूज मध्यभागी आडवे असे कापून घेऊयात, म्हणजे यामधल्या बिया सहज निघल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपले खरबूज किती गच्च असे भरलेले आहे, म्हणजेच या खरबुजाला खूप गर आहे. खरबूज ताजे आणि वजनाने जास्त असले की असा खूप गर निघतो. अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने याच्या सगळ्या बिया काढून घेऊयात.
खरबूज आडवे कापल्यामुळे अशा पटकन सगळ्याच बिया निघल्या जातात. त्यासाठी शक्यतो खरबूज उभे न कापता अशा प्रकारे आडवे कापून घ्या, म्हणजे याच्या पटकन बिया निघल्या जातात. तर इथे आपले खरबूज सुद्धा चांगले स्वच्छ झाले आहे आणि याच्या बिया चांगल्या बाजूला निघल्या आहेत. आता या खरबुजाचे बारीक बारीक तुकडे करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला याची साल पटापट निघल्या जाईल. त्यासाठी अशा प्रकारे सगळ्या खरबुजाच्या पातळ पातळ स्लाइस करून घेऊयात. तर इथे मी सगळ्याच खरबुजाचे अशा प्रकारे स्लाइसमध्ये तुकडे करून घेतले आहेत. आता एक एक करून याच्या साल बाजूला काढून घ्यायच्या आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खरबूज हे थोडेसे कडक असते, त्यासाठी सावकाश अशा प्रकारे साली काढून घ्या. सगळ्या साली काढून झाल्या की या खरबुजाचे एकदम बारीक बारीक अशा प्रकारे तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे मिक्सरला फिरवत असताना कुठेतरी खरबुजाची गुठळी राहणार नाही आणि खरबुजाचे एकसारखे मिश्रण तयार होईल. तर इथे मी अशा प्रकारे सगळ्याच खरबुजांचे तुकडे करून घेते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडायली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे मी सगळ्या खरबुजाचे छान एकसारखे तुकडे करून घेतले आहेत. आता जे आपले ताकाचे किंवा ज्यूसचे भांडे असते ते घेतले आहे. सगळे तुकडे यामध्ये घालूयात. सुरुवातीला फक्त आपल्याला खरबुजाचे तुकडेच फिरवून घ्यायचे आहेत. असे केल्यामुळे खरबुजाचा कुठेतरी एखादा तुकडा शिल्लक राहत नाही. त्यासाठी सुरुवातीला फक्त आपण खरबुजाचे तुकडेच फिरवून घेणार आहोत. तर इथे आपले एकदम मस्त असे मिश्रण तयार झाले आहे. यामध्ये कुठेतरी खरबुजाचा एकही तुकडा शिल्लक राहिलेला नाही. त्यासाठी सुरुवातीला शक्यतो खरबुजाचे तुकडेच फिरवून घ्या. आता यामध्ये बाकीचे साहित्य घालूयात. तर सगळ्यात अगोदर साखर घालणार आहोत. यासोबतच दूध सुद्धा घालायचे आहे. पण लक्षात ठेवा, दूध आपल्याला एकदम थंडगार फ्रीजमधलेच घालायचे आहे, म्हणजे मिल्कशेक सुद्धा छान थंडगार असे लागते. यामध्ये लगेच विलायची पावडर सुद्धा घालायची आहे. जो आपण सुरुवातीला सुकामेवा घेतलेला होता यामधला थोडासा शिल्लक ठेवणार आहोत, कारण आपण याची नंतर सजावट करणार आहोत. त्यासाठी थोडासा सुकामेवा शिल्लक ठेवा. यामध्येच थोडेसे पिस्त्याचे काप सुद्धा घालत आहे. त्याचबरोबर आईस क्यूब घालूयात आणि पुन्हा याचे झाकण लावून याला मिक्सरला फिरवून घेऊयात. याला मिक्सरला फिरवत असताना दोन ते तीन मिनिट फिरवून घ्या. तर इथे आपले एकदम मस्त असे हे खरबूज मिल्कशेक तयार झाले आहे. तुम्ही हे मिल्कशेक जर थंड नसेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवले तरीसुद्धा चालेल.
असे हे मिल्कशेक पिण्यासाठी थंडगार पाचक असे होते. एकदम मस्त याची चव झाली आहे. असे हे मिल्कशेक तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता यावरती जे आपण थोडासा सुकामेवा बाजूला ठेवलेला होता तो घालूयात. जर तुम्हाला हे खरबूज मिल्कशेक आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.